मार्केट डाऊन आहे, काय माल नाही राव. तेराशे आणि चौदाशे किलो असलं माल येते ते, तसलं काय आपण भरीत नाही. ते म्हातारा मगा जरा हात करतय मला, बघा हात करतय. कसं आहे, कंपनी बंद झाली कोणा टाव. चला बाबा भरली पाहिजे. एवढी मोठी गाडी आता रिवर्स घ्यायची त्यानं, माग बघाय कुठं घासली बिसली, ह्याच्यामुळे लय ऍक्सिडेंट होते तिथे. असं थटाथटीन घासा घासी वादावादी. सोड बाबा, अकरा वाजल्यात, भुका लागल्यात. नमस्कार भावांनो, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल. प्रथमतः भावांनो स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. तर भावांनो आपण होतो बेंगलोरला आणि बेंगलोर वरून आपल्याला फायनली ऑर्डर भेटली. बेंगलोर वरून आपल्याला मुंबईचा माल भरायला जायचा आहे, म्हणजे बेंगलोरला नाही भरायचा, इथून दीडशे किलोमीटर हरियूरला जायचं आपल्याला आणि हरियूर वरून मुंबईचा माल भरायचा. तर भावांनो व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा, बघण्यासारखं असं भरपूर काय आहे. आवडल्यास नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. चला आता भेटू व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल, हर हर महादेव. आपल्याला ही ऑर्डर दिल्या आमचे मित्र कदम ट्रान्सपोर्टचे ओनर संतोष कदम यांनी. जिंदगीत पहिल्यांदा भाडं दिलंय आणि गाडी भरल्या. रोज संकट आहे पण एवढ्या वर्षात पहिल्यांदा भाडं दिलंय बाबा, कधीतरी दिलं. चला असू द्या, धन्यवाद, आभार आहे मंडळ आपलं भाडं दिल्याबद्दल. कारण मार्केट डाऊन आहे, काय माल नाही राव. तेराशे आणि चौदाशे किलो असलं माल येते ते, तसलं काय आपण भरीत नाही. एक टनाच्या आत माल असला तर आपण भरतोय, नाहीतर आपण भरत नाही. तर चला जे आलंय ते आलंय, निघालोय भरायला. हरियूरला भरायला जायचं आपल्याला. चला इथून दीडशे किलोमीटर आहे हरियूर आणि तिथून मग न्हावाशेवा, असा हजार किलोमीटरचा आपला प्रवास चालू होणार आहे. तर चला बघत राहा. भाऊन आपण पोचलोय शिऱ्याच्या टोलवर. पार्टीवाल्याचा फोन फोन येतात, बाबा पोच पोच पोच. म्हणलं बाबा पोचतोय, मला सांगितलं चार वाजता, आता पाच वाजले, तासाभरात शिऱ्यात आलोय आपण. आणि चल रे चल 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 चल, याचं फास्टॅगचं काहीतरी झालंय वाटतं, झालं क्लिअर. चल झालं क्लिअर म्हणल्यावर टाकायला अडचण नाही. तर आता शिराचा टोल क्रॉस करतो. गाडी डिझेल टाकायचं एकच कांडी आहे बघा, डिझेल टाकू. म्हातारा बघा बघतोय मग जरा हा. ते म्हातारा मग जरा हात करतय मला बघा, हात करतय. हा, कसं आहे कर्नाटकात बी आपलं फॅन फॉलोइंग आहे. पाहून आपण पोहोचलोय हरियूरला. आणि बघा ही पलीकडची दिसते का बघा, ही कंपनी आहे. पण पुढनं फिरून याला किती किलोमीटर होते बघा. बघा पंधरा पॉईंट पाच किलोमीटर फिरून यायला ही कंपनी आहे पलीकडे. इथं भरायचं आपल्याला. तर चला आता इथं कुठं कट आहे का बघू. ही कंपनी लय मोठी आहे राव, लफडी जाम असणार आहे इथं. चला बघू काय आहे. बिनारी, बिनारी कंपनीचं नाव. बंद झाली का काय कंपनी? पोचलोय बघा आपण. सगळ्या बायका बिका निघाल्या बघा, बायका लय का आम्हाला आणि सगळी निघालीच बघा. शिफ्ट चेंज झाली का कंपनी बंद झाली कोणा ठाव. चला बाबा भरली पाहिजे, थांबून का उपयोग नाही ना, घोटाळा होईल. अरे कसली गर्दी आहे बघा रॉंग साईड याला, कारण कटच नाही कुठे ह्यांच्या बापाने कटच ठेवलेला नाही हायवेला कुठं. कंपनीची एवढी गर्दी आहे, मोठी कंपनी आहे बरं का. दडवा दडवी करायला लागते वाटतं, लायटर बेटर. ये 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 रिक्षा ये लवकर. सर्व्हिस रोड न टाकल्या, सर्व्हिस रोड आता एक किलोमीटर राहिली इथे कंपनी पुढे. चला वरून घेऊ पटापट जाऊन. ही आहे बघा कंपनी, गारमेंट कंपनी, मला वाटलं मेडिसिन कंपनी. बिनरी ॲपल पार्क. चला जाऊया पुढे. तीन नंबर, हे पहिले एक नंबर गेट आहे, त्याच्या पुढे आहे तीन नंबर गेट. लय अर्जंट आहे वाटतं, एंट्री मिंट्री काय केलीच नाही त्यानं. गाडीचा डायरेक्ट फोटो काढला मला, लवकर जा लवकर, बंद होणार आहे वाटतं कंपनी. कंपनी तर मोठे आहे, पण कंपनीचा रस्ता केलेला नाही राव हे निसाळला. तर चला भावांनो पोचलोय बघा कंपनी. ही बघा हाय कंपनी. आणि ही बॉक्स भरायचे आहेत गारमेंट बॉक्स सगळे कपड्याची. वजन करतायत आणि भरतायत बघा, वजन करतंय भरतंय. तर चला होईल भरून दहा मिनिटात. व्हिडिओला अलाउड नाही वाटतं इथं, बोंबलते ते. तर बावन टोटल एकसष्ट बॉक्स आहेत, चार चार किलोचे बॉक्स आहेत. किती वजन येते काय माहिती. चला अजून मी काउंट मारलेलं नाही, बघू बघू शकता झाले भरून. हे असे बॉक्स आहेत सगळे. भावनो फायनली गाडी लोड झाली. आता सील मारायचं चालू आहे बघा, त्यात सील मारायचंय. आले तर आता सील घेऊन सील मारून घेतो, म्हणजे टेन्शन नाही, धपाधप निघू. नॉन स्टॉप रिबीट लावायचे, थांबायचं नाही. जाऊन सील मारायचं चालू आहे. सील नंबर पण पाठवायचा आहे आपल्याला कंपनीला. तर दादा हे मारतायत सील आणि झालेला आहे मारून सील. दोन्ही साईडला मारताय. आपलं आता कुलूप असंच राहणार.
झालं ना घोटाळा. दोन मारली ना ते साकळ्या खुळूम खुळूम करतात सगळ्या रस्त्यानं. चला असले सेफ्टी पर्पज असते, काही विषय नाही. झाले सील मारून आता निघायचं आपण लगेच. पेपर रेडी आहेत आपले. भावनो गाडी भरून झाले, सील मारून झाले, पण पेपरला दहा मिनिटात देतो म्हणला, जवळजवळ अर्धा पाऊण तास झाला, अजून काही ह्यो दिना झालाय. आणि भरायला यायला एवढी गडबड करत होता, ये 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 ये. आता आलो भरली तर पेपर दिना झालाय भाऊ लवकर. भूक लागले, पेपर दिले असते तर बरं झालं असतं. आठ वाजले राव तरी पेपर देतोय ह्यो. सहा वाजता कंपनीत पोचलोय मी, भरली गाडी साडेसहा वाजले असतील, सहा वाजले, सहा सहा वाजता पोचलो, साडेसहा सात वाजता भराय घेतली त्यानं. पाच मिनिटात भरून झाली. बॉक्स एकसष्ट बॉक्स होते छोटे छोटे. आणि त्याच्यानंतर सील वगैरे लावलं ना, अजून थांबवलंय मला. आठ साडे नाही नऊ वाजले, नऊ. आणि महत्वाचा विषय असा झाला, या कंपनीत नेटवर्क नाही, भंगार जामर बसवलाय का काय. व्हिडिओ सोडायचे होते म्हटलं आता टाइम तर भरपूर आहे, व्हिडिओ नेटवर्क कमी आहे, दोनच कांड्या आहेत, व्हिडिओच जायना झालाय. तास झाला सोडलाय अपलोडिंगला, जायना झाला. हे असले भंगार मग नको वाटतं मग अशा ठिकाणी थांबायला. बरोबर ऐन टायमिंग घोळ होतो. सकाळ धरणं एवढा टाइम होता, व्हिडिओ सोडत बसलो नाही, आणि आता बरोबर ऐन टायमिंगला सोडायच्या टायमिंगला सोडायला लागलो. तर आता ते काय होईनाच, तर राहू दे, आता उद्या सकाळी सोडू, एवढं काय टेन्शन नाही आपल्याला, कधी पण सोडाय त्याला काय तेव्हा. <laughs> तुम्ही आहेच की सपोर्ट द्यायला. आणि आहे गारमेंटची कंपनी बरं का, हो का कपडे सगळे शिवायचे चालू आहेत आणि सगळे ब्रँडेड आहेत. तिकडे पीटर इंग्लंडचा लोगो बघा, कुठली कंपनी आहे, गॅन गॅन इंग्लंडला जाते सगळं, एक्सपोर्ट होते इथून. इंग्लंडचा लोगो आहे बघा, झेंडा आहे इंग्लंडचा. म्हणजे असे मोठं मोठं ब्रँड इथं असं तयार होतात. आणि कॉस्टली पण असते बरं का. एक शर्ट नाही म्हणलं ना मिनिमम तीस हजार रुपयाचा शर्ट असतो एक, वीसच्या पुढंच, वीस तीस हजार किंवा त्याच्यापेक्षा जास्त, त्याच्यापेक्षा वीसच्या आत एक पण नसतो शर्ट म्हणा काय म्हणा. कपड्याची पॅन्ट वगैरे असेल ना लय ब्रँडेड असते, जास्त करून शर्टच असतात बरं का, पॅन्ट वगैरे नसतात, शर्ट असतात व्हाईट कलरचे, लय खतरनाक असतात ब्रँडेड. जसे पीटर इंग्लंडचं असतं ना तसं असतंय. असं काय विषय नाही, आपल्याला काय करायचंय, आपण थोडी घालणार आहे वीस हजाराचा आणि पंचवीस हजाराचा शर्ट. आपल्याला काय गाडी भरले निघायचं, बाकी काय नाही. तर चला त्याच्या माग लागतो आता पेपर द्यायला. फायनली भावनीने अकरा वाजवल्यात आणि आपल्याला पेपर दिल्यात बघा. आता गेट खोलायला लागल्यात. खोल बाबा खोल, आता बाहेर पडूया आपण. तर चला पडूया बाहेर. हम्म काढ फोटो, किती फोटो काढशील का, नुकतं फोटो काढले त्यांनी कंटिन्यू मगाच्यापासून. सोड बाबा, अकरा वाजल्यात, भुका लागल्यात. भावना डिझेल टाकायला थांबलोय बघा, डिझेल टाकी फुल करतो.
कुठे लोड?
मुंबई.
मुंबई.
गारमेंट. तर डिझेल टाका चालू आहे, फटाफट डिझेल टाकी फुल करू. किती बसतं बघू. फुल करायला सांगितले त्याला, कारण फुल कांड्या उतरल्यात, म्हणलं टाकून निघाऊ. तर चला करू डिझेल टाकी फुल. वाल्यांचं नवीन लपड बघा, त्या गाडीला बंद पडले तर ह्या सगळ्या मोठ्या गाड्यांना मागे भिकार चोर बोड्याची. त्याच्यात एक गाडी ठुकली एम एच अठ्ठेचाळ वाली एकामेकाला घासली गाडी. हे काय असलं हे काय, आता त्याचं बंद पडले तर घे ना त्याचं परमिट बिरमिट साईडला वड. आता ही एवढी मोठी गाडी लाईन मध्ये कोण बघणार, माग थटलं नाही तर काय किन्नर आहे का काय आहे याला. आता दुर्गावाला तर भिकार चोटच आहे टोल, सगळा टोल. हा ह्याला तर दमच निघा ना बघा. वैताग यायला. भंगार टोलचं नियोजनच भंगार आहे बघा. रिवर्स गाडी भावाला घ्यायला लावली, एवढी मोठी गाडी आता रिवर्स घ्यायची त्यानं. माग बघाय कुठं घासली बिसली, ह्याच्यामुळे लय ऍक्सिडेंट होते तिथे. असं थटाथटीन घासा घासी वादावादी, आमच्या आमच्यात वाद लावा भंगार. पण बारा वाजलेत आणि अजून काही जेवलेलो नाही. धाबाच भेटला नाही चांगला कुठला, सगळे धाबे भेटतात थर्ड क्लास आहेत, कारण चित्रदुर्गाच्या त्या तेवढ्या पट्ट्यात धाबे नाहीत बरोबर. दावणगिरी वगैरे इकडे धाबे नाहीत चांगले असे बऱ्यापैकी आहेत ते थर्ड क्लास, जेवण नसतं बरोबर. तर थोडं कुठं राजस्थानी टोलवर आहे डायरेक्ट. आता टोलवर बघू, जाऊन जेवण करू आणि मग निघू. झोप काय येणार नाही लवकर, मिनिमम बांकापूरला तरी जाऊ. बांकापूरला जाऊन झोपू मग सागरवर, काय विषय नाही. आणि मग उठून जाऊ तिथून. तर चला चालू आहे प्रवास आपला मुंबईच्या दिशेनं, बघत राहा. तर भावना आपले एक फॅमिली मेंबर भेटले. हे बघा आता कुठल्या राज्यातले आहेत, यांची गाडी बघा, गुजरात पासिंग, नंबर दिसत नाही बघा, गुजरात. आणि ही बघा दुसरी गोवा, ही आहे गोवा. म्हणजे गुजरात गोवा सगळीकडे आपले फॅन फॉलोअर्स फॅमिली मेंबर आहेत आणि ते सगळे व्हिडिओ बघतात आपले. बरं वाटलं भावांनो, गुजरातला आपली माय मराठी सातारी रांगडी भाषा पोचली बघा. आणि इकडे गोव्यात तर काय, गोव्यात कोकणी आहे, मराठी तर बोलतातच, काय विषय नाही, पण गुजरात पर्यंत पोचली हे महत्वाचे. <laughs> चला काय विषय नाही, असंच प्रेम राहू द्या भावांनो. तर चला चालू आहे प्रवास मस्त असा. अजून काय मला जेवण भेटलेलं नाही, एक वाजलेलं आहे आता, तर जेवणारच नाही, नाही तर झोप येणार जेवलं तर, त्यामुळं जेवण वगैरे काय करणार नाही आता. नॉन स्टॉप हानू डायरेक्ट, जिथपर्यंत जाईल तिथपर्यंत आलो. हुबळी तर आपल्याला क्रॉस करायची आज. एक वाजल्या, चार वाजेपर्यंत आपण मिनिमम हुबळी मारू आणि मुलं धाब्याच्या आसपास जाऊन झोपू. बघू कसं होतंय तसं. चहा घेतला आता, आता थोडीशी हे आलेली सुस्ती, चहा घेतला यांच्या बरोबर बरं वाटलं. आणि आता आता सोबतच आहेत तीन गाड्या, काय टेन्शन नाही, निवांत मध्येच जातोय आता टाइमपास करतच. तरी झोप आली तरी आमचे दोघं तिघं मेंबर आहेत लाईव्ह, म्हणजे ऑनलाईन, लगेच फोन लावायचा, आपलं बोलत बसायचं, काय विषय नाही. तर चला करू प्रवास. भावानो जेवलो नसल्यामुळं झोप काय आली नाही आणि आलेली ती गेली आता, आता काही येणार नाही झोप, कारण पोटात काय नसल्यामुळं झोप नाही येणार. कारण भूक लागलेली मला पण काय भेटलं नाही, मग चुटरो मुटरो खाऊन निघलोय. जे होतं गाडीत ते आपल्या खाल्लं आणि त्याच्यावर चालू आहे. तर आता आपण पोचलोय बांकापुरीला. आता बांकापुरीपासून हुबळी मारू जास्तीत जास्त आणि मग झोपण्याचा प्रयत्न करू. आली झोप तर झोपू, पण हुबळी पहिली पास करून तर सकाळ सकाळ त्या हवालदारांची किरकिर, कोणी वाद घालत बसता सकाळ सकाळ, त्यामुळे ते आपलं हुबळी पास करून घेऊ. हुबळीचं लफडं महत्वाचं काय, आपल्या गाडीवर फाईन आहे ना, त्या फाईन साठी ते दमवतात, बाकी काय नाही. हा, त्यासाठी आपलं हुबळी पास करून घ्यायचं आणि मग मुलं धाब्यापर्यंत जाऊन झोपू. पाच वाजतील इथले, हा, पाच वाजता झोपू, तिथून उठू. मग पाचला झोपलो की दोन तीन तास झोपू आणि उठून निघून जाऊ. चला आली झोप तर झोपू, ना तर सोडून देऊ. तर चलो चलते है. तर भावानं पिक्चर लावलाय, केरळावाल्यांचा पिक्चर आहे, भारी आहे, मल्याळम आहे पण आपण हिंदीमध्ये लावलाय. बघत चाललोय टाइमपास. तर भावानं वाजले चार आणि आपण पोहोचलोय हुबळीला. हुबळीचा आता इथून पुढे रस्ता खराब आहे थोडा, नको नको वाटतं आता हुबळी ते तासभर लागल अजून धारवाडला जायला. तर आता चला हा खराब रोड फटाफट पास करून घेऊ आणि धारवाडला जाऊन पडी मारू दोन तास, सात सात साडेसात पर्यंत झोपू आणि तिथनं निघून जाऊ. नाहीतर मग कंटिन्यू जाऊ, काय विषय नाही. कंटिन्यू गेलं तरी जेवायला घरी जातोय. तर चला चालू आहे प्रवास, तसाच चालू ठेव, झोपायचा काय विषय घेऊन घरी जाऊन झोपू डायरेक्ट. चलो. काय हुबळी बायपास पूर्ण काम चालू आहे. टोल कधी चालू होते कोणास ठाऊक. टोल बंद झाला पण रस्ता खराब झाला.
लवकरात लवकर काम व्हावं, तरी अजून मिनिमम ह्याला वर्ष जाईल रोड कम्प्लिटली चालू व्हायला. आठ नऊ महिने तर जातीलच, तोपर्यंत असंच आहे. असला आदळ देणार धडाधड आणि सगळा धुळला आहे. आता काच वर घ्यायला पाहिजे ना, सगळा धुळला होतो आणि काच वर घेतली की बाष्प तयार होते. काय सगळा घोळच आहे. भावनो गाड्या गेल्यात बघा तीन तीन खाली. ऊसाची ऍक्सिडेंट झालाय. तो बघा इकडे गेलाय अण्णा. अरे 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 अरे, ऊसाच्या गाडीचा ऍक्सिडेंट तर पलीकडच्या गाडीचा ऍक्सिडेंट झालाय. अरे कारवाल्यामुळं काय कळलंच नाही. बापरे, हे हुबळी बायपासचं कायमचं बोंबा बोंबा आहे बरं का. त्या ऊसाच्या गाड्या बिड्या झाल्या ना चालू, चालूच होतं इकडं. ऍक्सिडेंट म्हणजे कुणाला काय लागलेलं नाही, काय नाही. फक्त गाड्या कसं आहे, फुल फुटणं पांढरी लाईट बिंढरी लाईट पडली ना दिसत नाही, त्यामुळे गाड्या इकडच्या तिकडे खाली उतरले, कोण कुठं उतरलाय काय सगळा घोळच आहे. त्यामुळे आपण रात्रीचं जास्त करून हुबळी बायपासला येत नाही. हुबळी बायपासचं लोंबाळच हे आहे, दिसत नाही क्लिअर कट काय. सगळ्या रोडचं काम चालू आहे. पहिलं व्यवस्थित होता, सिंगल होता, पण त्या त्रास नव्हता. पण आता सगळ्या रोडचं काम चालू आहे, कुठं उकारले कुठं खड्डा आहे काय कळत नाही. रातचं लाईट पडली त्यामुळे गाड्या कुठनंही कुठेही जाते त्या. अण्णा झोपत असेल नॉर्मल, गेला रस्ता सोडून राईटला, आणि पलीकडची ऊसाची गाडी इकडं अनबॅलेन्सिंग झाली, काय सगळा घोळ आहे. तो ट्रॅव्हल्सवाला मागणं आलाय बघा, ह्याला गडबड किती आहे बघा. पण आपण पोचलोय बेळगावच्या टोलवर. उजडले इथं सहा वाजले. आता चहा वगैरे घेतला, फ्रेश झालो, वॉशरूमला जाऊन आलो. आता सणासणा जाऊ. आता इथून चार तास, चार साडेचार तास लागतात पोचायला. पोचून जाऊ, घरी जाऊन झोपू, मस्त आराम करू. आता झोपायचं म्हणत होतं इथं, पण आता उजडलं, उजडलं की आपल्याला झोप लागत नाही. तर चला निघूया आणि घरी जाऊन ताणून देऊया. तर गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भावांनो. आपण पोचलोय बेळगावला आणि सकाळी आता वाजले सहा, साडेसहा वाजले. फुल नाईट हाणले बेंगलोरवरून निघाल्यापासून. झोपलेलो नाही, काय नाही, थांबलो नाही, टाइमपास नाही, काय नाही, तरी पण अजून बेळगावलाच आहे. या रोड खराबमुळे, रोड जर चांगला असता तर आता गाडी मिनिमम कोल्हापूरला असती. पण रात्री आपल्याला वाजले निघायला अकरा, त्यामुळे लेट झालं. बरं अकरा बारा झालं, त्यात जेवलं नसल्यामुळे झोपच नाही लागली हा बरं का. आता झोप आली होती मला दोन वेळा, तसंच मग आलो तोंड धुवून काय करून निघून आलो. जर जास्त झोप आली तर आपण झोपतो डायरेक्ट, विषय घेत नाही. आपल्याला काय अर्जंट नाही, आता उद्याच खाली करायचे. तर म्हणलं चला जाऊन थोडीशी कामं उरकायची आहेत, ती उरकून घेऊ. टायर जरा खातोय परत एकदा, तो खोलाखोली करून ते सरळ करू.
तर आता मुंबईला गेलो आणि कुठं उदाळलो दुसरीकडं म्हणजे झालं ते टायर राहायचाच नाही. त्यामुळे आता जाऊन काहीतरी ते केलं पाहिजे, जुगाड लावलं पाहिजे त्याचं. बघू आता जाऊन काय नक्की काय विषय आहे, काय सारखं का ते मिळतो टायर बघूया. एकदा तसा मिटवायचंच आहे काय आहे तो पुन्हा. तर आता बेळगावच्या पुढे पोलीसवाले उभे असतील राव, त्यांना काय आपण थांबणारच नाही. अहो तिकडे काय ऑनलाईन मारायची मार थांबत नाही, वाट घालायचं म्हटलं की वैताग येतो राव. ते नाही ते नाही, त्यात आपलं काहीतरी असतंय घोळ, त्यामुळे लई नाडा येत नाही. बाकी काय विषय नाही, आपण नियमात असल्यावर काय नाही विषय, पण आपला बंपर आहे सगळं आहे त्यामुळे पळतो. अजून काय विषय नाही. चला जाऊ आता पटापट सगळं पास करून घेऊ आणि डायरेक्ट लक्ष्मी ढाब्यावर जाऊ आंघोळीला, आंघोळ करून मग जाऊ तिकडं पुढं. चलो. तर मंडळी हा बेळगावचा पुढचा ब्रिज आहे ना घाटातला केलेला, कसा वाटतोय? चढात केला एक नंबर, जाताना झालाय टॉपचा, येताना खालना आहे. मोकळी सोडून दिले बघा गाडी किती जात्या, नव्वद एक्क्याण्णव ब्याण्णव वर गेली होती. माल काहीच नाही, तीनशे किलो आहे गाडीत माल, मोकळा आहे. शर्ट आहे ती, शर्ट सगळं पीटर इंग्लंडचं शर्ट आहे सगळं ब्रँडेड ब्रँडेड आहे. तीस तीस हजाराचा शर्ट आहे एक राव. इनवाइस मी बघितलं तेव्हा समजलं मला, ब्रँड आहे ब्रँड. तर ब्रिज कसा वाटतो नक्की कमेंट करून सांगा बरं का. दयाचं दर्शन, सूर्याचं दर्शन घ्या. ओम नमो देवाय नमः. कसा आहे सीन आहे का नाही नाद खोळा, कसं वाटतंय? हा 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 एक नंबर एक नंबर. सकाळी सकाळी पाण्याचा वाफा निघते ते बघायला असलं भारी वाटतंय ना, एक नंबर वाटतंय, एक नंबर. हे कसा आहे पण काम बघा कसलं चाललंय खतरनाक फास्ट मध्ये. लवकरात लवकर होईल असं वाटतंय. कसं फोडलाय डोंगूर अक्का, काय ठेवलेलं नाही. घाट सगळा घालवलाय आणि प्लेनच करून टाकलंय, सगळा घाट संपवून टाकलाय. लय मोठं चढाण होतं हे, सगळं संपवलंय. एक नंबर एक नंबर. आणि इकडं खाली दरी आहे मोठी अशी.
सगळा घाट आता संपणार, डायरेक्ट आला ना ब्रिज वर नाही येणार आणि भिंगरी येणार. ब्रिज केला त्यांनी डायरेक्ट, त्यामुळे काय वाटणारच नाही. थोडासा चढण वाटेल, बाकी काय वाटणार नाही. एक नंबर, एक नंबर. तो का हा ब्रिज केला डायरेक्ट, हा ब्रिज डायरेक्ट इथनं मधनं जाणार डायरेक्ट असा, म्हणजे पूर्ण एवढं चढण होतं का नाही, पूर्ण बंद झालं आता. डायरेक्ट ब्रिजवर लागला की गडी सुसाट निघणार प्लेन मध्ये. घेर बदलायचं नाही, टाप मधनं जायचं. आहे की नाही नाद खोळा. हा पाहुणे अशी कामं चालू आहेत बघा. त्या दिवशी रात्री गेलो होतो, आता दिवसा आलो दाखवतो मला. आणि असं बॅरियर ही बनवले, स्पीड मध्ये गाडी येते का नाही त्यांना कंट्रोल करायसाठी, पण एखादा झोपत आला तर सगळं टोल देतच येणार आहे बॅरियरला, कारण स्पीड मध्ये येतात गाड्यावरनं, न्यूट्रल सोडतात आणि बराबर मध्येच बॅरियर आहे इथं. झोपत जर एखाद्याला दिसलं नाही तर टोल देत धडा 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 ट्रकवाला गोळा करून नेणार आहे बॅरियर. मग चालू आहे बघा. त्या दिवशी रात्री गेलो होतो, आता दिवसा आलो दाखवतो मला. आणि असं बॅरियर ही बनवले, स्पीड मध्ये गाडी येते का नाही त्यांना कंट्रोल करायसाठी, पण एखादा झोपत आला तर सगळं टोल देतच येणार आहे बॅरियरला, कारण स्पीड मध्ये येतात गाड्यावरनं, न्यूट्रल सोडतात आणि बराबर मध्येच बॅरियर आहे इथं. झोपत जर एखाद्याला दिसलं नाही तर टोल देत धडा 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 ट्रकवाला गोळा करून नेणार आहे बॅरियर. आपण कर्नाटक बॉर्डर क्रॉस केले आणि आता कोगनोळीच्या टोलवर पोहोचतोय आपण. कोगनोळीच्या टोलवर थांबू, जरा चहा घेऊ भावापाशी, मस्त असा बासुंदी चहा पिऊ आणि मग निघ. भावना कागलला टोल नाका थांबलो होतो, मस्त असा चहा पाणी केला आणि आता महाराष्ट्रात मारतो बघा एंट्री दाबा. चेकपोस्टला पोहोचले, एकदम खाली खाली आहे, पलीकडची लाईन लागली, ट्रॅव्हल्स वाला इकडं घुसला, मग आपण भी चालूच असते. चला काटा करूया. तीनशे किलो माल आहे, बघू किती येतंय आपल्या गाडीचं वजन. वजन करूनच भरलाय आपण माल तिथं. एक एक बॉक्स त्यांनी चार किलो साडेचार किलोची बॉक्स होती ती, त्या हिशोबाने भरली ती. आता इथं किती येणार आहे तेवढंच येईल, त्याच्यावर जास्त येणार नाही. तीनशे किलोच्या आतच असेल, अडीचशे ते तीनशे किलो. बघूया यार, ट्रॅव्हलचं काय वजन करतोय, जाऊ दे की. बावीसशे साठ म्हणजे माझं वजन पकडून आला दीडशेच किलो आले वाटत. अरे अरे मी म्हटलं अडीचशे आहे वाटत. मग आपण काढूया किती बसते बघूया. दोनशे साठ मधनं ऐंशी वजा केलं तर एकशे ऐंशी किलो माल आलेला आहे. टोटल एकशे ऐंशी किलो आहे. तरी म्हटलं गाडी भुगांगते काय एवढी. हा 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 दणका विषय. मला वाटलं तीनशे किलो आहे, नाही एवढं, एकशे ऐंशीच किलो आले. एक नंबर काम झालंय. चला मारल्या मारल्या ऊसवाली चालू झाली बघा. कसं आहे, गाणी लावली नाहीत भावा, लावल्यात वाटत.
भावनो, फायनली कोल्हापुरात पोहोचलोय. थोडस ट्राफिक आहे सांगली फाट्याला, सिंगल ब्रिज मुळे लागतं, बाकी काय नाही. तर चला फटाफट आता पास करून घेऊ आणि पोचू घरी. वाजले साडे नऊ, साडे दहा पर्यंत जाते घरी. मस्त जाऊन जेवण करू आणि झोपून टाकू. दोन वाजताच उठू. तर भावांना, आपण पोचलोय आमच्या कराडमध्ये. कसा दिसतोय ब्रिज? कसा आहे? हा कसला दिसायला लागलाय बघा की मोठाच्या मोठा. ह्याच्यावर मेट्रो टाका मग जमलंच. तर चला जाऊ पटापट. अं, वारंजी फाट्यावर जायचं, तिथनं पाहुणेच घ्यायचं आणि मग जायचं घराकडं. तर चला, ते थांबले तर वाट बघत मग ज्यानं अर्धा तास झाला. कणकण जाऊ, घेऊ त्यांना, जाऊ घरी, जेवण करून निवांत आणून देऊ. तर भावानं, आपण पोचलोय कराडला. कराडवरून आता घराकडे टर्न मारलाय. आता जायचं, मस्त जेवायचं आणि मस्त अशी ताणून द्यायची, कारण झोपलेलं नाही राहते अजिबात. अं, दोन ट्रिप झालं बरं का, येताना जाताना झोपलेलं नाही बरं का. आता व्हायला लागलं ना. आता पहिलं राव अकरा बारा वाजले की झोप यायची. आता जरा झाले कवर, झाली सवय जागायची. अंतर पण कवर होते. रात्री निघली गाडी की सकाळ बेंगलोरला येते, काय विषय ना. चला, आलोय आपण परत लाईन वर. तर चला भावानो, आपण आता पोहोचतोय घरी आणि हा ब्लॉग सध्या आपण इथंच थांबवतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल, हर हर महादेव. चला आता भेटू नेक्स्ट व्हिडिओ मध्ये.